मित्रांनो, अरबाज आणि निक्कीमध्ये चांगलंच वाजल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दोघांमध्ये वाद झालेला आहे, दोघांमध्ये भांडण झालेलं आहे. नमस्कार, MT media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की अरबाज आणि निक्कीमध्ये एक मोठा वाद झालेला आहे. तिथे त्यांचं भांडण सुरू झालेलं आहे. झालं होतं असं मित्रांनो की अरबाज अभिजितच्या मध्यरात्री बेडजवळ गेला होता आणि त्याच्या अंगावर बसून त्याच्या खिशामधला चष्मा काढण्याचा प्रयत्न करत होता. तिथे त्यांची भांडणंही झाली, त्यांचे वादही झाले अभिजित आणि अरबाजमध्ये. निक्की प्रोमोमध्ये बोलताना दिसत सुद्धा आहे की आपण त्याच्यावर जो अटॅक केला तो चुकीचा होता, त्याच्यामुळे आपण चुकीचं दिसलो. भलेही तो मस्करीमध्ये घेत होता, पण आपण जे केलंय ते चुकीचं दिसत आहोत आपण त्याच्यामुळे. तर अरबाज बोलतोय की चुकीचं काय आहे, जर तो मला फिजिकल झाला तर मी बोलणारच. जर तुला त्याची साईड घ्यायची असेल तर ती पूर्णपणे तू त्याची साईड घे. तर निक्की अरबाजला बोलते की माझ्यासमोर असा ॲटिट्यूड दाखवायचा नाही, तुझा हा ॲटिट्यूड आहे तर माझा याच्यापेक्षा जास्त ॲटिट्यूड आहे. माझी डिसरिस्पेक्ट झालेली आहे, जोपर्यंत मला रिस्पेक्ट मिळत नाही तोपर्यंत मी त्याच्याशी बोलणार नाही. तर मित्रांनो, आता पुढे पाहणं इंटरेस्टिंग असेल की अरबाज किंवा निकीची ही गेम स्ट्रॅटर्जी असेल का आणि हा जो त्यांचा वाद झालेला आहे तो कोणत्या टोकाला जाईल हे पाहणं इंटरेस्टिंग असेल. तुमचं या प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.